शिरपूर येथील नगरपरिषदेच्या निवडणुकीत 65,789 मतदारसंख्या निश्चित करण्यात आली आहे. शहराची प्रभागनिहाय मतदारसंख्या लक्षात घेता प्रभाग 8 मध्ये सर्वाधिक 5000वर मतदार असून प्रभाग 1 मध्ये सर्वात कमी 3200 मतदार आहेत. निवडणूक अधिकारी चंद्रशेखर देशमुख व सहाय्यक अधिकारी प्रशांत सरोदे यांनी शहरातील प्रभागामधील मतदारसंख्येविषयी माहिती दिली. शहरातील 16 प्रभागातील 32 जागांसाठी ही निवडणूक होत आहे. त्यात 3000वर मतदारसंख्येचे 6, 4000वर मतदारसंख्येचे 9 तर 5000वर मतदारसंख्येचा एक प्रभाग आहे. प्रभागनिहाय मतदारसंख्या अशी: प्रभाग 1 3200, प्रभाग 2 3577, प्रभाग 3 3350, प्रभाग 4 3424, प्रभाग 5 4553, प्रभाग 6 4047, प्रभाग 7 4060, प्रभाग 8 5234, प्रभाग 9 4687, प्रभाग 10 4893, प्रभाग 11 4459, प्रभाग 12 4047, प्रभाग 13 4650, प्रभाग 14 3704, प्रभाग 15 4327 आणि प्रभाग 16 3578. Bureau report, Majha Khandesh News, Shirpur.